नमस्कार, मी Shobha Jagdale. सोळावं वरीस धोक्याचं ही ओळ आपल्या परिचयाची असेलच, पण सोळाव्या वर्षी धोक्याच्या धुक्यात बुडून जायचे की मोक्याच्या क्षणांसोबत राहून जीवन प्रकाशमय करायचे हे प्रत्येकाने ठरवायचं असतं. जो चुकतो तो माणूस आणि दुसऱ्यांच्या चुकांपासून जो शिकतो तो चाणाक्ष माणूस. मुलांनो, शालेय जीवनात तुम्ही आखलेली स्वप्ने तुटल्यावर वेदना होऊन पराभवाची चव चाखावी लागते, हे खरे आहे. पण पंचवीशी नंतरची तुमची गरुड भरारी अनंताकडे झेपावणारी नक्कीच असेल. या वयात तुमच्याकडे भांडवल नसते, शिक्षण अर्धवट असते, म्हणून तुटलेल्या स्वप्नांकडे दुर्लक्ष करून हुशारीने विजय मिळवणारा मार्ग अवलंबा. तुमची जिद्द हरवली तर इंधन संपलेल्या वाहनाप्रमाणे तुमची गाडी मंद गतीने चालेल. म्हणून तुमच्यातील अंतर्गत प्रेरणेचा दरवाजा खुला करा. तरुण वयात मज्जा मस्ती अवश्य करा, पण आई वडील व शिक्षकांनी दिलेल्या संस्कारांची बचत न करता ते खर्च करा. आणि सोळावं वरीस धोक्याचं की मोक्याचं याचं परीक्षण मात्र अवश्य करा. या व्हिडिओतून प्रेरणा घेऊन तुम्ही भव्य दिव्य कराल हीच अपेक्षा, आणि त्यासाठी व्हिडिओ तुमच्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.